तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बांधवांनो, राज्य सरकारकडून राबविण्यात येणारी 1 रुपयात पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या योजनेत सुधारणा करण्यासंदर्भात कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीनं राज्य सरकारला अहवाल दिला आहे. या अहवालात असं लिहिण्यात आलं आहे की राज्य सरकारकडून राबविण्यात येणारी 1 रुपयात पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या योजनेत सुधारणा करण्यासंदर्भात कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीनं राज्य सरकारला अहवाल दिला आहे. या अहवालात शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी बांधवांना पीक विमा योजनेसाठी 1 रुपयाऐवजी 100 रुपये शुल्क आकारावं अशी शिफारस समितीनं केली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार शिफारसीचा स्वीकार करणार का ते मोठा प्रश्न आहे. जर राज्य सरकारनं असं केलं तर शेतकरी बांधवांना पीक विमा भरण्यासाठी 100 रुपये हा शुल्क भरावा लागणार. बांधवांनो, राज्यात एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर महायुती सरकार आलं होतं. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना राज्यातील शेतकरी बांधवांसाठी सुरू केली. हे चांगलंच होतं. त्यासाठी केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरू लागला. त्यामुळे शेतकरी बांधवांना 1 रुपयात पीक विमा मिळू लागला. परंतु या योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याचा आरोप सुरुवातीपासूनच केला जात होता आणि त्यामुळे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी फेब्रुवारी 2024 मध्ये या योजनेत सुधारणासाठी इतर पर्यायांचा विचार करण्यासंबंधी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली होती. या समितीला अन्य राज्यातील पीक विमा योजनेचा अभ्यास करण्यासह योजनेची अंमलबजावणी आदी बाबींचा अभ्यास करण्याचा सूचना राज्य सरकारकडून देण्यात आल्या. त्यानुसार अभ्यास समितीनं अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. बांधवांनो, राज्यात 1 रुपयात पीक विमा योजना राबवल्यापासून CSC centre करून मनमानी कारभार सुरू झाल्याची तक्रार शेतकरी करत होते. तसेच विविध जिल्ह्यातील CSC सेंटरवरून बोगस पीक विमा उतरवला जात होता, कारण त्यांना लाभ मिळत होता. एक अर्जासाठी CSC centre चालकाला 40 रुपये राज्य सरकारकडून दिले जात होते. त्यामुळे योजनेचा अधिक लाभ घेण्यासाठी केंद्र चालक बोगस अर्ज भरत असल्याचा तक्रार उघडकीस आला होता.
याच दरम्यान अलीकडेच भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात यावरून रान उठवलं होतं. पीक विमा योजनेत बीड, परभणी, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पीक विम्याचे बोगस अर्ज दाखल करून लाभ लाटल्याचे आरोप धसांनी केले होते. त्यामुळे राज्यातील पीक विमा योजनेतील गैरव्यवहार चर्चेचा विषय झाला आणि यामुळेच हा अहवाल राज्य शासनाकडे दिला असावा अशी माहिती आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या Krashi Warta Marathwada या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.